DMER-मराठी व्याकरणाची जी आपली सिरीज चालू आहे यामधील हा तिसरा व्हिडिओ विद्यार्थ्यांनो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लास्ट वेळेस जे काही DMERची एक्झाम झाली होती फार्मसी ऑफिसर या पदासाठी, त्यामध्ये marathi व्याकरणाचे प्रश्न कसे विचारले गेले होते ते पाहणार आहोत. तर पहा, प्रश्न काय आहे, ग्रामगीता कोणी लिहिला? तर याचं बरोबर उत्तर आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. तर हे आपल्याला पर्यायातून योग्य निवडायचं आहे. तर इथे गोंधळून जाणारा काय प्रश्न आहे, तर ग्रामगीता, गीता या नावाने गोंधळून जाणारा प्रश्न आहे. तर इथे गीता फक्त जर आपल्याला विचारलं, गीता म्हणजेच काय भगवद्गीता, हे कोणी लिहिलं असं विचारलं तर आपलं उत्तर असणार आहे महर्षी व्यास, महर्षी व्यास. त्यानंतर गीताई हे असेल तर गीताई कोणी लिहिलं आहे, विनोबा भावे, विनोबा भावे यांचं आहे हे. त्यानंतर येतं गीता रहस्य, गीता रहस्य तर हे कोणाचं आहे, लोकमान्य टिळकांचं, लोकमान्य टिळक यांचं. तर हे जे सारखे वाटणारे जे काही शब्द असतात ते आपण रिलेट करून जर अभ्यास केलं तर आपण गोंधळून जाणार नाही विद्यार्थ्यांना. त्यानंतर प्रश्न पहा काय होता, अनौपचारिक पत्र. अनौपचारिक पत्र आणि औपचारिक पत्र हे पत्राचे दोन प्रकार आहेत. अनौपचारिक पत्र आपण कुटुंबातील व्यक्तीला लिहिण्यासाठी वापरतो, तर औपचारिक पत्र हे सन्माननीय व्यक्तीसाठी वापरलं जातं. तर कुटुंबातील व्यक्तीला जे पत्र लिहिलं जातं त्याला म्हणतात अनौपचारिक पत्र, आणि माननीय किंवा सन्माननीय व्यक्ती किंवा मोठी व्यक्तीला पत्र लिहिलं जातं त्याला म्हणतात औपचारिक पत्र. त्यानंतर प्रश्न होता लिंग यावर आधारित. तर पहा, वरचं स्त्रीलिंगी नाव काय आहे, वधू. तर अशा प्रकारे लिंगावर आधारित प्रश्न विचारले जातात, वचनावर आधारित चुकीची जोडी विचारली जातात, कधी बरोबर जोडी विचारली जातात. यासाठी आपले सगळे वचनाचे नियमानुसार त्यांचं एक वचन अनेक वचन हे पाठ असणं गरजेचं आहे. तर हे जे काही सगळं नॉलेज आहे तो तुम्हाला स्कॉलरशिपच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. स्कॉलरशिप इयत्ता 5वी, इयत्ता 8वी हे पुस्तकं तुम्ही रेफर करायचं, किंवा marathi व्याकरणाचं पुस्तक जर मिळालं तर त्यामध्ये असेल सगळं कंटेंट तर ते रेफर करू शकता. पण स्कॉलरशिपच्या पुस्तकामध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला कंटेंट मिळून जाईल विद्यार्थ्यांना, म्हणून ते पुस्तकं तुम्ही रेफर करायचे आहेत. तर पहा, चुकीचा पर्याय निवडायचा होता आपल्याला. उंदीर, उंदीर हे पर्यायामध्ये दिलं होतं आणि हा पर्याय इथे चुकीचा होता, कारण उंदीरचं अनेक वचन उंदीरच येतं. फळा फळे, राजा राजे, लांडगा लांडगे, तर हे तिन्ही काय आहेत, पुल्लिंगी नाम. पुल्लिंगी आकारांत नामाचं अनेक वचन होताना एकारांतमध्ये होतं आणि हा इथे गटात बसत नव्हता आणि याचं जे काय अनेक वचनी रूप होतं ते देखील इथे जुळत नव्हतं, चुकीचं दिलं होतं, म्हणून आपल्याला याच पर्यायाला गोल करायचं होतं. वचनाचे काही नियम आपण शॉर्टमध्ये समजून घेणार आहोत. तर पहा, पुल्लिंगी नामामध्ये आकारांत नाम, आकारांत पुल्लिंगी नामाचं अनेक वचन हे नेहमी एकारांतमध्ये होतं, म्हणजे तिथे एक मात्रा येतो. तर अकारांत स्त्रीलिंगी नामाचं, स्त्रीलिंगीचे नियम पहा, अकारांत स्त्रीलिंगी नामाचं अनेक वचन इकारांत तर काहीच आकारांत होतं, म्हणजे काही स्त्रीलिंगी अकारांत नामाचं अनेक वचन हे इकारांत म्हणजेच काय दुसरी विलांटी तर आकारांतमध्ये होतं. त्यानंतर इकारांत जर स्त्रीलिंगी नाम असेल तर त्याचं याकारांतमध्ये बदल होतं, जसे की नदी नद्या, आणि यामध्ये पहा भिंत भिंती आणि वेळ वेळा, तर अशा पद्धतीने हे बदल होतात.
तर उकारांत काही स्त्रीलिंगी नामाचं वाकारांतमध्ये बदल होतं, जसे की सासू सासवा हे त्याचं उदाहरण आहे. त्याचप्रमाणे नपुसकलिंगी नामाचे काही महत्त्वाचे जे काही नियम आहेत ते पहा. अकारांत नपुसकलिंगी नाम असेल तर त्याचं अनेक वचन एकारांत होतं. त्याचप्रमाणे उकारांत नपुसकलिंगी नामाचं देखील एकारांतमध्ये बदल होतं, म्हणजे तिथे एक मात्रा अनेक वचनमध्ये येणार आहे. तर एकारांत नपुसकलिंगी नामाचं अनेक वचन काय होतं? इकारांतमध्ये होतं. एकारांतचं एकारांतमध्ये होतं. जसे की याचं उदाहरण आहे केळे केळी. केळे हे एक वचन आहे तर केळी हे अनेक वचन आहे. उकारांतचं आहे उदाहरण लिंबू लिंबे. अकारांतचं उदाहरण आहे घर घरे, घर घरे. अशा पद्धतीने हे महत्त्वाचे नियम जर तुम्ही शॉर्टमध्ये लक्षात ठेवला तर तुमचं उत्तर कधीच चुकणार नाही. त्यानंतरचा प्रश्न पहा काय होता, विरोधार्थी शब्दांची जोडी. चुकीची जोडी आपल्याला निवडायचं होतं. तर पहा यामध्ये चुकीची जोडी होती स्वच्छ, तिथे निश्चल दिलं होतं प्रश्नपत्रिकेमध्ये. तर स्वच्छचा योग्य विरोधी शब्द असतो अस्वच्छ. त्याचप्रमाणे बाकीचे पर्याय पाहूयात, स्पष्ट अस्पष्ट, स्वस्त महाग, स्वर्ग नर्क हे आहेत बरोबर जोडी. त्यानंतर वाक्प्रचारावर आधारित प्रश्न होता कळी खुलणे मांडलिक होणे. कळी खुलण्याचा अर्थ होतो खुश होणे, तर मांडलिक होण्याचा अर्थ इथे वाक्यामध्ये दिलं होतं. तर यामध्ये योग्य अर्थ होतो की लहान राजाच्या व्यक्तीने मोठ्या राजाच्या अधीन राहणे, एखाद्याच्या अधीन राहणे हे त्याचा अर्थ होतो. त्यानंतर पहा उत्थान गुंफा याचे लेखक कोण आहे ते विचारलं होतं, यशवंत मनोहर त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पहा प्रश्न होता प्रयोगावर आधारित प्रश्न. प्रयोगावर आधारित प्रत्येक पेपरमध्ये प्रश्न हे येतात विद्यार्थ्यांना, म्हणून आपल्या प्रयोगाचा जो काही धडा आहे तो चांगल्या प्रकारे समजून घेऊन त्याची तयारी चांगली करायची आहे. तर पहा प्रश्न वाक्य काय होतं, माझ्याच्याने हे काम करवते, प्रयोग ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे शक्य कर्मणी. तर हे आपण कसं ओळखलेलं आहे तर क्रियापदाच्या रूपावरून. करवते म्हणलेलं आहे, क्रियापद काय आहे करवते, यावरून आपल्या लक्षात येतं की ती क्रिया कर्त्याला शक्य होतं, म्हणून इथे काय होतं शक्य कर्मणी प्रयोग हे त्याचं योग्य, तर हे त्याचं योग्य उत्तर आहे. आणि कर्मणी प्रयोग कधी ओळखतो आपण, तर कर्त्याला ने प्रत्यय असेल तर आपण त्याला कर्मणी प्रयोग असे म्हणतो. तर हे सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर पहा प्रश्न काय होता, देवनवरी. देवनवरी हे नाटक कोणाचं आहे, प्रेमानंद गजवी यांचं. त्याचप्रमाणे पत्रास कारण की हे पुस्तक कोणाचं, अरविंद जगताप यांचं. वाडा चिरेबंदी मग्न तळ्याकाठी हे जे काही साहित्य आहे ते कोणत्या प्रकारात मोडत असे देखील प्रश्न विचारले होते. तर हे सगळे नाटकामध्ये येतात. त्यानंतर प्रश्न होता पालेभाजीची समूह शब्द, पालेभाजीची जोडी किंवा गड्डी असते. तर हे जे काही समूह शब्द आहेत ते इतके सोपे आहेत, ते सोपे आहेत म्हणून आपण त्याचं दुर्लक्ष करतो आणि त्याचं वाचन करत नाही आणि तेच आपलं चुकतं, आपलं त्याचे मार्क जातात. म्हणून हे देखील तुम्ही सतत वाचन करायचे. तर ह्याचे मी आधी देखील जे काही इन्फॉर्मेशन आहे ते मी तुम्हाला पोस्टच्या माध्यमातून बऱ्याच वेळा मी सेंड केलेलं आहे. ते तुम्ही जर पोस्ट सेव्ह केले असतील तर तुम्ही सतत सतत वाचन करायचे विद्यार्थ्यांनो, आणि अशाच पद्धतीनं तुमची स्पर्धा परीक्षेची तयारी चांगल्या रीतीने करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जर कोणी आपल्या पेजवर नवीन असाल तर पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
तर या केशवसुतांचं पूर्ण नाव काय? कृष्णाजी केशव दामले. त्यानंतर प्रश्न होता जळते घर भाड्याने देणे या वाक्प्रचाराचा अर्थ पर्यायातून सांगायचा होता. बेगमी करणे हा वाक्प्रचार होता ज्याचा अर्थ तुम्हाला सांगायचा होता. आणि त्यानंतर अचूक वाक्य यावर आधारित प्रश्न विचारलेले होते.